भाऊ बहिणी, लाईव्ह दिसतंय का माझं? मला कमेंट दिसत नाही ते बरं का कोणाच्याच. तुमच्या कमेंट दिसत नाहीत मला. कमेंट एक पण दिसा नाही. हा, अंजली ताईंची कमेंट आली. नमस्कार ताई. नमस्कार नमस्कार अंजली ताई. हाय हाय. हाय योगी, हाय हाय. झालं का चहा पाणी तुमचं?
बरे आहे का हो ताई तब्येत? हो, बरे आहे, बरे आहे अंजली ताई. हाय हाय. आता कशी बसली तोंड बारीक करून? बहिणीकडे होती तेव्हा कसा आवाज? ताई, कशा आहात? मी मस्त आहे. काय झालं तुम्हाला? काय नाही झालं, आली तुमच्याबरोबर लाईव्हला बोलाय थोडं. चहा झाला का तुमचा? तुमच्या कमेंटच दिसत नाही ते लवकर मला. तुमच्या गावाला आलो की ताई येणार आहे भेटायला तुम्हाला. बर बर दादा, चालतंय. आता तरी खुश राहा की. बर बर, राहते खुश. पाऊस आहे का तुमच्याकडे? हाय योगी, हाय हाय. पूनम ताई बरं का, पूनम ताई माझी मोठी बहीण आहे दादा. हो, चालतंय की ताई. ताई, चेहरा खूप पडलाय. हां हा ना, कशा आहे तब्येत? तब्येत बरी? प्रेग्नेंट आहे का तू ताई? नाही हो नाही. योगा मला विसरले काय? नाही हो नाही विसरले. अश्विनी ताईच आहेत ना? हाय हाय. काळजी घ्या हो. हाय हाय. अपर्णा, हा बोला की अपर्णा ताई.
आमच्या इकडे पुनम ताईचे व्हिडिओ खूप फेमस आहे. तुमचं गाव कोणते? अरे वा, मस्तच की. स्वतःला एकटं समजू नका ताई. स्वामी समर्थ महाराज असतात आपल्या पाठीशी. हो अंजली ताई. दाजींचं का? दाजींचा ऍक्सिडेंट झालेला होता. अपूर्वाताई, मला काय झालंय, माझं पाय आहे ना, पाय दुखतोय अहो. अचानकच डोकं हे ते दुखतंय, काय समजत नाही मला काय होतंय ते नेमकं. त्रास होतो लय. हाय हाय. आणि तुम्हाला सांगते, मायरू, पिंकी, राजू भाऊ होतं, 2 दिवस करमून गेलं. आज गेल्यात ना ती, मग गेल्या गेल्या घर कसं असं रिकामा रिकामा वाटतं, काही करमतच नाही घरात. म्हणलं चला तुमच्या संग बोलावं थोडं. किडनी स्टोन असल्यावर पण पाय दुखतो, चेक करून घे. हो अपर्णा ताई, करायचं मला सोनोग्राफी करायची माझी. बघणार आहे सोनोग्राफी करून. तुम्ही कायम खुश राहा हीच इच्छा. तुमचे गाव कोणते हे सांगितलं नाही तुम्ही. धन्यवाद दादा. ताई, तारक मंत्राचे पाणी पित राहा, खूप फरक पडतो ताई. हो अंजली ताई. मी तुमच्या माहेरच्या शेजारची. हो का ताई? बर बर बर. तुझं भूत निघलं का ताई आता? सचिन दादा, भूत का काय मला नाही, जाऊ दे ते विषय. बाहेरचं काय असेल तर आधी ते कर, मगच दवाखाना कर, मग तुला लेकरू राहील बघ. आमच्या इथे एकीच असं झालं होतं. बर बर ताई, नक्कीच. राजू रडला, मला त्याचे खूप वाईट वाटते. कदाचित तो माझ्या नंतर तुझी काळजी कोण घेईल असा विचार करत असेल. हो ना ताई. योगे, तू एकदा गुरुचरित्राचे पारायण कर, तुझा त्रास होईल. हो हो, नक्कीच. हो. ग्लासमध्ये पाणी घेऊन त्यावर हात ठेवून तारक मंत्र म्हण आणि ते पाणी पी. बरं अपर्णा ताई, नक्कीच.
योगिता ताई ओळख का? हो, ओळखलं की, ओळखलं की दादा, बोला. काय माझ्याबद्दल माहिती सांगू दादा? वर्षाताई, त्यांचे नियम किती कडक आहेत समजलं का ह्यांना? काळजी घे ग योगिता, अशी छान नाहीस ग वाटत. हो, नक्की नक्कीच काळजी घेते. योगिता बाळा, कशी आहेस? अजिबात काळजी करू नकोस. स्वामी चे नाव घेत राहा, तुला काहीच होणार नाही. आम्ही सगळे आहोत तुझ्यासोबत. हो, नक्कीच मावशी. बस असं प्रेमान दोन शब्द बोललं बाद झालं. तर चालतंय भाऊ बहिणींना, जाऊ द्या. करते मी थोडं म्हणजे बसून बसून काहीतरी स्वयंपाक करते. बोलू नंतर ना आपण. योगिताई, पूनमताईकडे जाईल रस्ता चुकत होता, मग दुसरा रस्ता होऊन गेला, तिथे काय आता झाले. ताई, कामाला व्यस्त राहण्याचा प्रयत्न करा, मग तुम्हाला बरं वाटलं. हो, नक्कीच. बोल योगिता, काय झालं तुला? शकुंतला ताई, शकुंतला ताई, काय नाही, जाती स्वयंपाक करते. काय झालं ते सोडून रडू नको बाळा आणि छान छान व्हिडिओ बनव. हो, नक्की नक्कीच मावशी, नक्कीच.
चला, आलते मी आपल्या अशीच थोडंसं लाईव्ह लावून तुमच्यासमोर बोलायला. करते मी स्वयंपाक. बोलू नंतर आपण. त्यात काय झालंय, नेटचं बॅलन्स पण संपलं आहे, त्यामुळे लाईव्ह माझं अर्ध्यातूनच बंद होईल. त्यामुळं मीच बंद करते. श्री स्वामी समर्थ. योगिता, काळजी घे. हो बरं बाळानंतर बोल माझ्याशी. हो शकुंतला ताई, नक्कीच. मी आले तर लाईव्ह येईन किंवा नाही येणार, कारण की काय झालंय, नेट बॅलन्स संपलंय. काळजी घे. हो नक्कीच. मी आले होते थोडंसं आज. मायरू, राजूभाऊ, पिंकी गेले, मग घर कसं असं मोकळं मोकळं वाटतंय. काहीच करमा नाही म्हणलं, चला तुमच्या संग बोलावं एक थोडंसं 10-12, 10-15 मिनटं आणि करावं म्हणलं स्वयंपाक. पण आता काय होतंय, जास्त बोलायचं म्हणलं की डोकं दुखतंय माझं. चालतंय, बोलू नंतर शकुंतला ताई आपण. पाय दुखायचे कमी आले का? कमी नाही आलं, गोळा औषध चालू आहे. रोज देवासमोरच्या अंगारा लावत जा. हो नक्की नक्की नक्कीच ताई. चला बोलू नंतर. हाय योगे. स्वयंपाक करते मी थोडं बसून बसून थोडंसं.